कशा आहात? मस्त मजेत ना? चला आता श्रावण महिना चालू झाला आहे. गणपती गौराया असं आहेत चालू आता सगळे सण, तर असे दिवे लागतातच आपल्याला. असे आपण फुलवातींचे दिवे बनवणार आहे बरं का. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फुल वॉच करा. एक बाऊल घ्यायचं, त्याच्यामध्ये असे 2च चमचे आपल्याला ना वनस्पती तूप घ्यायचं आहे. वनस्पती तूप जेवढं घेतलं आपल्याला त्याच्यात एखादा चमचा आपल्याला जास्त साजूक तूप घ्यायचं आहे. मी 2 चमचे इथे वनस्पती तूप घेतलं आणि त्याच चमच्याने मी ना साजूक तूप घेतलेलं आहे 3 चमचे. आणि हे आपल्याला ना गॅसवर ठेवून फक्त गरम करायचं. एक 2च मिनटात वितळतं, खूप वेळ लागत नाही. खूप कडकडीत असं गरम करायचं नाही आहे आपल्याला. फुलवात बनवायची, गोल बनवून घ्यायचा कापसाचा पूर्ण आणि चारही बाजू अशा एकत्र करून आहे ना वात बनवून घ्यायची आपल्याला. बघू शकता मी इथे ना सगळ्या अशा चारही बाजू आहेत ना अशा सगळ्या एकाच ठिकाणी गोळा केलेल्या आहेत. थोडासा वरती कापूस लावून घ्यायचा इथे आपल्याला, त्याच्यामुळे छान वात आणखी मोठी होते. सगळ्या असे ना वरती हे करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. अशा पद्धतीने आपल्याला वात बनवायची आहे, फुलवात. वरती ना आपण अष्टगंध, हळद, कुंकू तुम्हाला जे आवडतं ते लावा. मी इथे ना अष्टगंध लावलेला आहे. छान वाटतात दिसायलाही, खूप छान दिसतात. अशा पद्धतीने मी सगळ्या वाती बनवून घेतल्या होत्या. खूप टाईम बिलकुल लागत नाही वाती बनवायला, झटपट होतात. तूपही आपल्या इकडं वितळलेलं आहे, त्याच्यामध्ये ना मी भीमसेनी कापूस घेतलेला आहे आणि थोडासा दुसराही थोडाच होता म्हणून आणखीन बाहेरचा दुसराही कापूस घेतला आहे. भीमसेनी कापसाचा वास खूप छान येतो दिवा लावल्यावर. तुम्ही इथे अत्तरही घालू शकता, माझ्याकडे अत्तर नव्हतं म्हणून मी फक्त कापूर घातला आहे. कापरामुळं दिवा खूप छान होतो आणि काळं वगैरे असं काही होत नाही भीमसेनी कापरामुळं. सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ह्या वाती ज्या आहेत ना हे आपल्याला बर्फाच्या ट्रेमध्ये बनवायच्या आहेत बरं का. खूप साध्या सिंपल सोप्या पद्धतीने होतात. सगळ्या ज्या वाती आहेत त्या सगळ्या ट्रेमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. इथे मी आधी चमच्यानेच वतत होते, पण वात एका साईडला जायची, मग वातीला वरती धरावं लागायचं आणि पूर्ण डुबलीही जात नव्हती ती तुपामध्ये. मग काय करायचं, चमच्याने इथे आपल्याला ओतायचं नाही, डायरेक्ट वात जी बनवलेली आहे तीच त्या तुपामध्ये बुडवायची आणि साच्यामध्ये ठेवायची, तुपामध्ये बुडवायची आणि साच्यामध्ये ठेवायची. असं करायचं, एकदम झटपट 10 मिनिटातच तयार होतात. खूप टाईम बिलकुल लागत नाही. असं झालं, असे साचे नसतील तर मग काय करायचं, असे आपल्याकडे औषधांचे टोपण असतात, बॉटलचं झाकण असतं, आणखीन बरेच असे छोटे छोटे झाकण असतात, त्याच्यामध्ये ह्या वाती ठेवून द्यायच्या. आपल्याला 5-1 मिनटात सेट होतात त्या, खूप टाईम हे लागतच नाही आहेत. तेही नसन ह्या अशा मी ना बॉटलचे झाकण घेतले होते जे लागत नव्हते ते, त्याच्यामध्ये मी ह्या वाती ठेवून घेतलेल्या आहेत. लगेच सेट होतात. 5-10 मिनटंच आपल्याला त्या फक्त फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडते. आपण हे झालं, असा मी एक डब्बा घेतला प्लॅस्टिकचा, त्याच्यामध्ये वात जी तुपामध्ये बुडवायची डब्यात ठेवायची, तुपात बुडवायची आणि डब्यात ठेवायची, लगेच सेट होतात. खूप टाईमही लागत नाही. काहीच नसेल तर असं ठेवा, डब्बाही नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवा, काहीच हरकत नाही. बरोबर त्या फ्रीजमध्ये ठेवल्या की 5-1 मिनटात सेट होतात. बघू शकता तुम्ही 5च मिनटात सेट झालेल्या आहेत आणि बरेच दिवस राहतात ह्या. आपल्याला आता लागतातच रोज मंदिरात वगैरे नेण्यासाठी. मंदिरात जाताना घाईच्या टायमात आपल्याला पटकन वाती असल्या की आपण पटकन घेऊन जाऊ शकतो. लावायलाही खूप सोप्या आहेत. आणि असं आपण तुपात बुडवून जर वाती केल्या ना तर त्या पूर्ण वरपर्यंत अशा भिजतात आणि सहज निघतात. बघू शकता मी सहज ट्रेमधनं काढल्यात. 5च मिनटं ठेवलं फ्रीजमध्ये, खूप ठेवलं नाही. डब्यात ज्या ठेवल्या होत्या त्या पण अशा सहजच निघलेल्या आहेत. 5च मिनटात होतात त्या. आणि सहजच थोडंसं प्रेस केलं की सगळ्या वाती ज्या आहेत त्या आपल्या सगळ्या निघतात. आहे साईडला एक्स्ट्रा झालेलं असेल तर ते काढू शकता किंवा ठेवूही शकता, काहीच हरकत नाही आहे. अशा डब्यामध्ये केलेल्या त्याही मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. ज्या आपण ह्या औषधाच्या टोपणामध्ये किंवा बॉटलचं जे झाकण आहे त्याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्या पण बघू शकता तुम्ही, सहज निघतात. आपल्याला हे दिवे फक्त ना थंड ठिकाणी ठेवायचे किंवा फ्रीजमध्ये ठेवा, गरम ठिकाणी ठेवायचे नाही, कारण त्याच्यामध्ये तूप आहे, तुपामुळं लगेच विरघळतात. विकतच्या आणतो त्याच्यामध्ये मेण असतं, त्याच्यामुळं ते काही विरघळत नाहीत लवकर, त्या कुठेही ठेवलं ते. पण ह्या ज्या आहेत ह्या आपल्याला ना थंड ठिकाणी ठेवायच्या किंवा फ्रीजमध्ये ठेवा. बरेच
बरेच आणि आपल्याला ना घाईच्या कामात लगेच कामाला येतात अशा वाती. तुम्ही पण एकदा नक्की बघा. सहज असा दिवा आपला लगेच वाती अशा पेटवून झालेल्या आहेत. मी फ्रीजमधनं काढल्या, तुमच्यासमोर मी पेटवलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.